नमस्कार, कसे आहात सगळे? तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता माझी सगळी म्हणजे आता सकाळची कामं चालू झालेली आहेत. एक सिम्पल रुटीन माझं चालू झालं आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे आम्ही नवीन ठिकाणी शिफ्ट झालो आहे. तर सगळं कामं वगैरे खूप होती, सगळं आवरायचं होतं, पसारा वगैरे सगळा, त्यामुळे रुटीन काही व्यवस्थित सुरू नव्हतं. पण आता एक सिम्पल रुटीन माझं तयार झालेलं आहे. तर सकाळी मी 5 वाजता उठते, प्राणायाम योगा वगैरे करते. म्हणजे स्वतःसाठी मी 2 तास देते, 2, 1.5 किंवा 1 तास जसं जमेल तसं मी देते. आणि त्यानंतर मग माझे घरातील कामं सुरू होतात. तर अंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता देवपूजा, देव सगळे मी धुवून घेतलेले होते आणि मग आता मी दिवा लावला आहे आणि चांगली देवपूजा केली. देवपूजा झाल्यावर कसं प्रसन्न वाटतं आणि मग माझी बाकीची कामं चालू होतात. तर नंतर मग मी जेवण वगैरे केलं, बाळाला वगैरे खाऊ घातलं आणि मी पण जेवले. आता हा सगळा पसारा आवरायचा आहे जेवणानंतरचा, दुपारचा. तर सगळं क्लिनिंग माझं आता चालू झालं आहे. तर बाळाला बघत बघतच हे सगळी मला कामं करावी लागतात, त्यामुळे थोडा वेळ होतो कामांना. तर त्याला बघतच सगळं काम त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं खूपच. आता त्याला 3 वर्ष पूर्ण होतील, तर इकडे तिकडे पळत असतो आणि काहीही काढत असतो, त्यामुळे त्याच्याकडे मला खूपच लक्ष द्यावं लागतं. तर थोडं मध्ये मध्ये जाऊन बघावं लागतं काय करतोय तो. तर झोपल्यानंतरही मला कामं असतातच, त्यामुळे मी त्याला बघतच थोडं थोडं काम आवरून घेते. तर एक सिम्पल रुटीन माझं आता सुरू झालेलं आहे, म्हणून म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. तर त्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि घंटीचं बटनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर आता सगळी ऑलमोस्ट भांडी माझी घासून होत आहेत. मध्ये मध्ये मला बाळाकडे लक्ष द्यावं लागतं, कुठेही तो चढतो आणि काहीही साहित्य काढून पसरवत असतो, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देत देत माझे कामं चालू असतात.
आणि त्याचं एक आता सुरू झालेलं आहे की प्रश्न विचारायचं, मम्मा हे काय, हे काय, असं ओरडत असतो आणि सतत आपल्याजवळ बोलवत असतो की माझ्याबरोबर खेळ. तर माझे भांडे घासून झालेत, तर आता मला ओटा क्लीन करायचा आहे सगळा. तर बाळ आतल्या रूममध्ये खेळत आहे, तर त्याकडे लक्ष देत देत मला सगळं आवरायचं आहे. तर ओटा क्लिनिंग मी आधीच करते, म्हणजे जेवण करतच माझं क्लिनिंगचं कामसुद्धा चालू असतं, त्यामुळे जास्त घाण असं होत नाही, त्यामुळे माझं काम थोडं सोपं जातं. तर आता बाळ हॉलमध्ये गेला आहे पळत आणि आता तिथे खेळतोय तो. तर मी तुम्हाला पुढे एक recipe दाखवणार आहे लहान मुलांसाठी, म्हणजे मी माझ्या बाळासाठीच बनवणार आहे. तर मध्ये मध्ये तो खाऊ वगैरे मागत असतो, पण बाहेरचं मुलांना देणं थोडं आरोग्याच्या दृष्टीने चांगलं नसतं, त्यामुळे मग मी घरीच बनवते त्याला काहीही द्यायचं असेल तर. तर मी असे पदार्थ बनवून ठेवत असते. तर पुढे मी तुम्हाला एक recipe दाखवणार आहे. तर 2 महिने हा पदार्थ हवाबंद डब्यामध्ये टिकू शकतो. तर माझं सगळं क्लिनिंग ऑलमोस्ट झालेलं आहे.
काय करायला माझं बाळ?
A B C D.
अरे वा, व्हेरी गुड. लिहून दाखव मला.
A B C D E F G H I N O V Q R S T. हे बघ.
हां, काय लिहिलंयस हे?
A B C D E F G.
ABCD. हां, व्हेरी गुड, गुड बॉय.
Good boy.
आणि काढून दाखव मला इथे, दुसऱ्या पानावर काढून दाखव, इथं काढून दाखव ABCD.
Mummy हात.
हां, हात हात काढ बघू. तुझं तू काढ हात. हां हां हां.
मम्मी घड्याळ काय?
हातावर आधी मला इथं काढून दाखव की तू हे काढून दाखव.
घड्याळ.
मला लेटर्स लावून दाखवशील? लेटर्स थांब, देतो तुला. लावून दाखव. काय ते सांगायचं पण मला काय काय आहे ते. चल, चॉकलेट पाहिजे का नाही तुला? हां, मग लावून दाखवायचं. ते काय आहे तुझ्या हातात? कोणतं लेटर्स आहे ते?
हे.
हां, कोणतं आहे?
ब्ल्यू.
ए ब्ल्यू आहे कलर. आणि काय आहे हे?
सी.
सी आहे ते?
आय.
हां, व्हेरी गुड. हे बघ, इथं आहेत सगळे, लावून दाखव.
ओ.
हां, व्हेरी गुड. कोणतं लेटर ते?
Very good.
हां, good boy, good boy, very good.
Mummy मन.
हां, चल पुढचे लावून दाखव. हां, दाखव.
त्यानंतर बाळासोबत थोडा वेळ खेळले आणि त्याने सगळे खेळणे पसरून टाकले होते, ते सगळं आवरलं आणि त्याला झोपवलं. त्यानंतर कपडे पण धुवायचे होते माझे. तर बाळ झोपल्यानंतर मी सगळे कपडे धुवून घेतले. तर हे इथे कपडे वाळत घालवायला जागा नाही आहे, त्यासाठी मी हे स्टँड घेतलं आहे. खूपच भारी पडतं, मस्त कपडे वाळतात आणि पावसाळ्यात पण आपण घरामध्ये ठेवू शकतो. त्यानंतर काल पाऊस आला होता, त्यामुळे माझे सगळे कपडे ओलेच होते. तर सकाळी मी सुकत टाकले होते, तर हे आता काढलेत आणि ते पण आता मी घडी घालून ठेवते जागच्या जागी, कारण का ज्या त्यावेळी जी कामं केली की जास्त पसाराही होत नाही आणि कामाचा लोडही पडत नाही. तर मी बाळाला मधल्या वेळेत खाण्यासाठी एक पौष्टिक पदार्थ बनवणार आहे. शक्यतो मी घरातीलच पदार्थ घरामध्येच बनवून मी त्याला खायला देते, जास्त बाहेरचं देत नाही, बेकरी प्रोडक्ट्स वगैरे. त्यामुळे मी असं काहीही बनवत असते. तर त्यासाठी मी इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धा कप तूप घेतले. त्याचं थोडंसं तूप मी ठेवलेलं आहे, का ते मी नंतर सांगते. तर तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये 1 कप रवा घालायचा. अर्धा कप तुपामध्ये 1 कप रवा घालायचा. तुपाऐवजी तुम्ही इथे डालडा किंवा तेलही वापरू शकता, पण तुपामुळे खूपच छान टेस्ट येते आणि पौष्टिकही होतो हा पदार्थ, त्यामुळे शक्यतो तूपच वापरा. तर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. चांगला तुपामध्ये रवा फुलेपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचा आहे मंद गॅसवर. रव्याचा रंग बदलला नाही पाहिजे, त्यामुळे सतत ढवळत राहायचं, नाहीतर मग रवा खाली लागू शकतो. आता लहान मुलांना सुट्ट्या लागल्यात, मुलं सगळी घरीच असतात, तर सतत त्यांना काही ना काहीतरी खायला लागतच असतं, ते मागत पण असतात सारखं खायला. तर असे पदार्थ जर आपण बनवून ठेवले तर मुलांसाठी हेल्दी पण होतं आणि त्यांना पण खायला मजा येते, आवडतात सगळे पदार्थ आणि आपल्यालाही टेन्शन येत नाही. म्हणूनच असे जर बनवून ठेवले तर हा पदार्थ 2 महिने हवाबंद डब्यामध्ये आरामात टिकतो, त्यामुळे नक्की ट्राय करा लहान मुलांसाठी. तर माझं बाळ आता 3 वर्षाचं आहे, म्हणजे 3 वर्षे पुढच्या महिन्यात पूर्ण होतील. तर अजून तो शाळेत जात नाही, तर त्याला ॲडमिशन घेतलेलं आहे. तर जूनपासून त्याची शाळा चालू होत नाही, तर फर्स्ट टाईम तो स्कूलमध्ये जाणार आहे. तर इथे रवा माझा भाजून झाला आहे, बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे मी 2 मोठे चमचे दूध घेतलं आहे, शाईसकट घेतलेलं आहे. तर गॅस बंद करून यामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे मस्त असं स्टेक्चर येतं. त्यासाठी गॅस बंदच करायचा, कारण रवा आणि कढईसुद्धा गरम आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये ते मिक्स होऊन जातं. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मस्त असा रवा फुललेला आहे आणि छान भाजलेला आहे. तर हे उतरून ठेवायचं आणि त्यानंतर एका कढईमध्ये 1 कप साखर घ्यायची. जितका रवा घेतलेला आहे तितकी साखर किंवा त्यापेक्षा कमीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीने अर्धा कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही घरातील एखादी वाटी सेट करून त्यानुसार प्रमाण घेऊ शकता. तर याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. पाक म्हणजे एकतारी पाक असं काही बनवायचं नाही आहे, तर थोडासा चिकट होईल इतका पाक आपल्याला बनवायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर साखर पूर्णपणे वितळलेली आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा फ्लेवरसाठी मी वेलची पूड घातलेली आहे. तर हे मिक्स करायचं. तर याच्यामध्ये तुम्ही केसर पण टाकू शकता. तर मस्त असा पाक शिजलेला आहे. तर तुम्ही बघू शकता असं दाट झालेलं आहे. तर एक तार असं बनवायची नाही आहे आपल्याला. बघू शकता अजूनही तुटत आहे. तर असं चिकट झालेलं आहे, म्हणजे अर्धी तार तार बनत नाही आहे. तर असाच पाक आपल्याला हवा आहे. तर हे आपल्याला आता सगळं मिक्स करून गॅस बंद करते मी आता. तर पुन्हा जेव्हा आपण रवा भाजून घेतला होता ती कढई ठेवायची आणि मंद गॅस ठेवायचा आहे. आणि गॅस मंदच ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. तर जो आपण पाक बनवून घेतला होता तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे पूर्ण सगळा थोडा थोडा करत. आणि एका हाताने उलथण्याने आपल्याला हा पाक हे मिश्रण हलवत राहायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिसळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा एक रिक्वेस्ट करते की तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर असं सतत ढवळत राहायचं आहे आणि हे मिश्रण घट्ट होतं. तुम्हाला मी दाखवते किती घट्ट पाहिजे आपल्याला मिश्रण. तर मंद गॅसवर असं सतत ढवळत राहायचं, एकजीव करून घ्यायचं. तर आपल्याला चेक कसं करायचं की हे मिश्रण झालेलं आहे. एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं, थंड होऊ द्यायचं आणि असा गोळा बनत असेल तर समजायचं की आपलं हे परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर मी गॅस बंद केलेला आहे.
आता याच्यामध्ये जे उरलेलं तूप होतं ते टाकून घ्यायचं आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तूप वरून टाकल्यानंतर एक चांगलंच टेक्चर येतं या मिश्रणला. त्यानंतर मी आधीच एका ताटाला तूप लावून घेतलं होतं. तर हे मिश्रण आता या ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. तर आपण छान अशी मिठाई बनवणार आहोत. तर माझं बाळ सतत मला खाऊ मागत असतं, बर्फी दे, बपली दे, बपली दे असं करत. तर मग मी बेकरीतली देण्यापेक्षा मी असंच घरात बनवत असते पौष्टिक, ते आरोग्यासाठी चांगलं पण असतं. आता अर्धा तास मी ठेवलं होतं मिश्रण असंच आणि हे आता कट करून घ्यायचं. अर्ध्या तासानंतर थोडं सेट होतं आणि त्यावेळी आपल्याला याच्या बर्फ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हे तुम्ही कोणताही शेप देऊ शकता, डायमंड किंवा चौकोनी अशा शेपमध्ये तुम्हाला जसं आवडेल तसं. त्यानंतर याच्यावर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. मी असंच ठेवलेलं आहे कारण माझं बाळ खात नाही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकलं तर, म्हणून मग मी असं सिम्पलच ठेवलं आहे. तर पुन्हा एक तास मी ठेवलं होतं सेट होण्यासाठी. तर अशा मस्त बर्फ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मुलं हे खूप आवडीने खातात. तर या डब्यामध्ये मी असं ठेवते, हवाबंद डब्यामध्ये 2 महिने आरामात टिकतात. तर असं मी सगळं काढून डब्यामध्ये ठेवलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.